नमस्कार. रविवार सात एप्रिल दोन हजार चोवीसच्या बाजारगप्पांच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा विषय निवडणुका आणि शेअर बाजार. हा विषय घ्यायचं कारण साहजिकच आता आपल्या देशात लोकसभा दोन हजार चोवीसचे बिगुल आणि पडघम मोठ्या प्रमाणावरती वाजायला लागले आहेत आणि त्याला साध प्रतिसाद देत आपल्या शेअर बाजाराचे निर्देशांकही वेगवेगळ्या घटना आणि वेगवेगळे घटक दाखवत आहेत. ही अत्यंत उघड गोष्ट आहे. हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना आज मितीला मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक हा चौऱ्याहत्तर हजाराच्या वरच्या पातळीवरती स्थिरावलाय. स्थिरावलाय म्हणण्याचं कारण म्हणजे निदान सलग एक दोन दिवस तरी तो वरच्या पातळीवरती चौऱ्याहत्तर हजाराच्या पुढे तो बंद झालाय. याच्या आधी एकदा तसा तो चौऱ्याहत्तर हजाराच्या पुढे गेला होता, पण नंतरच्या दोन दिवसामध्ये मात्र तो खाली आला होता. असं निदान हा व्हिडिओ रेकॉर्ड करत असताना तरी झालेलं नाही आणि म्हणून निवडणुका आणि शेअर बाजार हा विषय घेण्याची नितांत आवश्यकता आहे, अशातला भाग नाही. पण खरं सांगायचं म्हणजे निवडणुका आणि शेअर बाजार हा विषय केवळ बाजारगप्पांच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सादर करण्यापुरेसा नाही, कारण त्याला वेळेच्या मर्यादा आहेत. परंतु एक दीड तासाच्या निदान एका सविस्तर भाषणाचीही गरज आहे एवढं नक्की. कारण या विषयावर जेव्हा मी ऑनलाईन इन्व्हेस्टमेंट ट्रेनिंग सेशन घेतलं त्यावेळेला मांडत असलेल्या मुद्द्यातनं लक्षात आलेली गोष्ट अशी होती की यावेळच्या निवडणुका आणि आधीच्या निवडणुका याच्यामध्ये केवळ राजकीय रंगसंगतीत फरक आहे अशातला भाग नाही, तर आर्थिक रंगसंगतीमध्येही फरक आहे. आणि त्यामुळे निवडणुका आणि शेअर बाजार याचा विचार करत असताना या बदललेल्या जागतिक आर्थिक परिस्थितीचा, बदललेल्या राजकीय जागतिक आर्थिक परिस्थितीचाही विचार करावा लागेल. पुन्हा एकदा सांगतो, ही एखाद्या विशिष्ट सरकारची तळी उचलून धरण्याचा भाग नाही. मी काही त्यांचा पक्षप्रवक्ता नाही किंवा मी त्यांचा जाहिरात प्रमुख नाही. पण एक गोष्ट नक्की की करोनानंतरच्या काळामध्ये ज्या पद्धतीच्या आर्थिक विकासाचा दर आपल्या देशात नोंदवला गेला किंवा निदान त्याची गणितं मांडली गेली, रघुराम राजनला जे काही म्हणायचं असेल ते म्हणू दे, ती एक फसलेली राजकीय महत्वाकांक्षा याच्या पलीकडे त्याला उत्तर द्यायचं काही कारण आहे अशातला भाग नाही. पण अगदी आत्ता शुक्रवारी केलेल्या टी प्लस झिरो च्या वरच्या बाजारगप्पांमध्ये मी म्हटलं तसं की जगामधले इतर अनेक देश गेल्या अनेक वर्षांमध्ये ज्या वेळेला या ना त्या कारणाने आपल्या देशातली शेअर बाजारातली मुवमेंट किंवा ट्रेडिंग किंवा सेटलमेंट काही दिवस तरी पोस्टपोन करत होते, त्यावेळेला आपल्या देशानं गेल्या बावीस वर्षात, मी दहा म्हटलेलं नाही, गेल्या बावीस वर्षात एकदाही आपल्या शेअर बाजाराची उलाढाल किंवा त्याची सौदापूर्ती म्हणजे सेटलमेंट एका दिवसानंही पुढं ढकलली नाही. हे आपल्या कार्यक्षमतेचं गणित आहे आणि त्यामुळेच निवडणुका आल्या किंवा गेल्या म्हणून याच्यामध्ये गणितं होतील अशातला भाग नाही.
कारण शेवटी निवडणुका आणि शेअर बाजार याचा विचार करत असताना आपल्या मनोवृत्त्या काय, आपली मनोवृत्ती काय आहे याचा विचार करण्याची नितांत आवश्यकता आहे. आणि खरं सांगायचं म्हणजे ही तात्कालिक राजकीय रंगसंगतीच्या फार पलीकडे जाणारी गोष्ट आहे. हे म्हणत असताना मला एक जुना विनोद आठवतोय. तुमच्यापैकी अनेकांनी ते कार्टून कदाचित पाहिलं असेल किंवा जे माझे नियमित भाषणांचे श्रोते आहेत किंवा माझ्या पुस्तकांचे वाचक आहेत किंवा माझ्या ऑनलाईन इन्व्हेस्टमेंट ट्रेनिंग सेशनचे सहभागी आहेत त्यांना हा किस्सा माहिती आहे. कारण हा विनोद हा मला फार पारदर्शी वाटतो. हा विनोद किंवा कार्टून ज्या वेळेला अमेरिकेच्या ट्विन टॉवर्सवरती हल्ला झाला त्या पार्श्वभूमीवरती बिझनेस लाईनमध्ये आलं होतं. बिझनेस लाईनची राजकीय रंगसंगती कम्युनिस्ट आहे. त्या बिझनेस लाईनमध्ये त्यावेळेला त्या ट्विन टॉवरवरती हल्ला झाल्यानंतर साधारणपणे एका आठवडाभरानंतर एक कार्टून आलं होतं आणि त्याच्यामध्ये असं दाखवलं होतं की शेजार शेजारच्या एस्क एस्कलेटरवरनं नव्हे तर एकाच एस्कलेटरवरनं एक अमेरिकन माणूस आणि एक भारतीय माणूस असे जात असतात आणि ते आपापसात बोलत असतात. तर त्यावेळेला तो अमेरिकन माणूस भारतीय माणसाला म्हणला की अरे मागच्या आठवड्यामध्ये माझी खूप मोठी पंचायतच झाली. त्यांनी विचारलं हल्ला झाला त्या दिवशी का त्याच्या दुसऱ्या दिवशी? तो म्हणला दोन्ही दिवशी. तो म्हणला काय झालं? तो म्हणला, तो अमेरिकन माणूस भारतीय माणसाला असं म्हणला, अरे मी एस्कलेटरवरती होतो पण एस्कलेटर बंदच पडला. तो म्हणला एस्कलेटर मग काय झालं? नाही म्हणे मी आपला तिथेच बराच वेळ उभा होतो. तर भारतीय माणूस म्हणला अरे एस्कलेटर बंद पडला हे बरोबर, परंतु तो एस्कलेटर अस्तित्वात तर होता, तो बंद पडू दे, तू पायऱ्या चढून किंवा उतरून जे काही तुला करायचं होतं ते करून का नाही गेलास? आणि त्याच्यावरती अमेरिकन माणूस असं म्हणाला की अरे हे माझ्या लक्षातच आलं नाही. हे असं लक्षात येणं म्हणजे निवडणुका आणि शेअर बाजार आहे. एक साधं गणित घ्या ना की आता आचारसंहिता आपल्या देशामध्ये सुरू झाली आहे, त्यामुळे सरकारला निदान चार जूनच्या संध्याकाळपर्यंत तरी कोणतीही धोरणात्मक घोषणा आता करता येणार नाही. कोणतीही घोषणा करता न येणं यातनंही जे धोरणात्मक स्थैर्य लागतं ते आता शेअर बाजाराला मिळणार आहे. दररोज उठून पेट्रोलचे भाव पेट्रोल कंपन्या केव्हा बदलतील अशी मनामधली आता गणितं राहिली नाहीत. सरकारला जे काही दोन रुपये कमी करायला लावायचे होते त्याची घोषणा तेल कंपन्यांनी केलेली आहे की पेट्रोल दोन रुपयांनी कमी, डिझेल दोन रुपयांनी कमी, म्हणजे एकशे सहा रुपयाचं पेट्रोल दोन रुपयांनी कमी झाल्यानं काय फरक पडतो हा तुम्ही आणि मी एक नागरिक म्हणून प्रश्न विचारू शकतो. पण तेल कंपन्यांकरता निदान आता चार जूनपर्यंत दोन रुपये दर लिटर मागे लॉस आहे एवढा विचार केला तर त्या कंपनीच्या लॉसची गणितं येतात. इतकं असूनही एकतीस मार्चला संपलेल्या आर्थिक वर्षाचा निकाल जाहीर करत असताना मात्र सरकारला वाढीव लाभांश द्यावा लागेल, याचाही विचार त्यांना करावा लागणार. म्हणजे एकीकडे वाढीव लाभांशाचा बोजा आणि दुसरीकडे दररोज उठून लिटर मागे दोन रुपयाचा तोटा, दिवसाभरात किती लक्षावधी लिटर ह्या कंपन्या विकतात याचा विचार केला तर तेल क्षेत्रातल्या कंपन्या जर दीर्घकाळासाठी घ्यायच्या असतील तर त्या आत्ताच्या काळात घेतलेल्या चांगल्या का? निदान एकतीस मार्चला संपलेल्या आर्थिक वर्षाकरता जो वाढीव लाभांश तेल कंपन्या जाहीर करतात त्या लाभांशाच्या रकमेत बसतील इतके तरी निदान त्याच कंपनीचे शेअर घेऊन ठेवायचे का? मग तसं घ्यायचं असेल तर एन एच पी सी घ्यायचा का एन टी पी सी घ्यायचा का ओ एन जी सी घ्यायचा का कॅस्ट्रॉल घ्यायचा, हे तुमचं बजेट आणि तुमची रिस्क घ्यायची क्षमता याच्यावर अवलंबून आहे. याला टीप देणं नाही म्हणत, पण एकाच क्षेत्रातल्या वेगवेगळ्या कंपन्या कशा वेगवेगळ्या पद्धतीनं वागतात हा विचार डोक्यामध्ये पक्का असेल तर निवडणुकाच्या काळामध्ये, मतदान व्हायच्या काळामध्ये, मतमोजणी सुरू व्हायच्या काळापर्यंतच्या काळामध्ये आपल्याला निदान अल्प ते मध्यमकालीन गुंतवणुकीचा विचार करता येतो, हे गणित लक्षात घेतलं पाहिजे. हे अशासाठी लक्षात घेतलं पाहिजे की साधारणपणे आजपर्यंतचा निवडणुकांचा इतिहास असा आहे की एकदा आचारसंहितेची घोषणा झाली की तिथपासून प्रत्यक्ष मतमोजणी व्हायच्या दिवसापर्यंत कोणतीही कंपनी नव्यानं आपले शेअर्स बाजारामध्ये विक्रीसाठी आणत नाही. म्हणजे ज्याला आपण I P O किंवा इनिशियल पब्लिक ऑफर म्हणतो तसा प्रकार होत नाही, बायबॅक नावाचा प्रकार होत नाही. आत्ता आधीच लिस्टिंग असलेली कंपनी अजून नवीन शेअर आणते, ज्याला आपण एफ पी ओ म्हणजे फर्दर पब्लिक ऑफर असं म्हणतो, असे I P O, N F P O किंवा बायबॅक अशा पद्धतीचे व्यवहार होण्याची शक्यता नाही. म्हणजे तुमच्या माझ्याकडे जी गुंतवणूक योग्य रक्कम आहे त्यातल्या एका साधनाचा विचार तात्पुरता तरी बंद करावा लागतो. जो प्रकार I P O, F P O आणि बायबॅकमध्ये आहे तोच प्रकार म्युच्युअल फंडच्या एन एफ ओ म्हणजे न्यू फंड ऑफरमध्येही होऊ शकतो. त्यामुळे तुमच्या लक्षात आलं असेल की मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये आणि फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये एकाच वेळेला थोड्याफार मागच्या पुढच्या तारखांनी म्युच्युअल फंडचे माझे सहा एन एफ ओ येऊन गेलेत. याचा अर्थ चार जूनपर्यंत एखाद्या कंपनीकडे सेबीची परवानगी असली तरीसुद्धा तो मुदतवाढ मागेल, सेबी ती त्यांना देईल आणि ते I P O पुढे ढकलले जातील. कारण अनेक राजकीय विश्लेषकांचं मत जरी असं असलं की दोन हजार चोवीसला चार जूनला जेव्हा काही मतमोजणी होईल त्याच्या वेळेला मोदी सरकार पुन्हा येईल असं अनेकांचं एक मत आहे. परंतु शेवटी ती निवडणूक आहे आणि त्याचे जे काही राजकीय रंग असतात, त्याचे जे काही current, cross current, under current असतात, त्याच्या पुढे गणित मागे पुढेही होऊ शकतात आणि त्यामुळे तो धोका कोणत्याही परिस्थितीमध्ये नवीन कंपनी किंवा कोणतीही कंपनी स्वीकारणार नाही.
त्यामुळे नवीन सरकार सत्तारूढ कसं होतंय, ते कोणाचं होतंय, जर मोदी सरकारच परत आलं तर धोरणांमध्ये एका वेगळ्या प्रकारचं सातत्य राहील. पण खरंच सांगायचं म्हणजे अगदी वेगळ्या राजकीय रंगसंगतीचं सरकार आलं, निदान मोदी सरकार आत्ताच्या इतक्या बहुमताच्या रेट्याने किंवा जबाबदारीने किंवा प्रभावाने आलं नाही तरीसुद्धा एका अर्थानं एकोणीसशे एक्क्याण्णव पासून दोन हजार चोवीस पर्यंतचा जर आपण विचार केला तर आपल्या देशाच्या अर्थकारणानं किंवा आर्थिक धोरणानं कधीही घुमजाव केलेलं नाही. याची सविस्तर चर्चा माझ्या मोदी अर्थकारण या पुस्तकामध्ये आहे, भारतीय अर्थकारण या पुस्तकामध्ये आहे, अर्थानुभूती या पुस्तकामध्ये आहे आणि त्यामुळे त्याची चर्चा आता इथं सविस्तर करण्यापेक्षा त्या पुस्तकांचा जरूर विचार करा असं म्हणून मी पुढच्या मुद्द्याकडे जातो. ज्या वेळेला आपण निवडणुका आणि शेअर बाजार असं म्हणतोय, तुमच्या लक्षात आलं असेल मी भारतीय लोकसभेच्या निवडणुका असं म्हटलेलं नाही. याचं कारण असं आहे की आत्ताच्या काळामध्ये फक्त आपल्या देशामध्येच किंवा दोन हजार चोवीसमध्ये फक्त आपल्या देशामध्ये निवडणुका होत आहेत अशातला भाग नाही. आज मितीला आपल्या देशाच्या एकूण तेलाच्या आयातीच्या अठ्ठावन्न टक्के भाग आपण तेलाच्या आयातीचा रशियाकडनं करतोय. रशियाचे राष्ट्राध्यक्ष पुतीन यांनी नुकतंच जाहीर केलंय की त्यांनी झाले अलीकडे झालेल्या निवडणुकीमध्ये ते पुन्हा एकदा नव्यानं राष्ट्राध्यक्ष झाले. आता ती कागदोपत्री निवडणूक आहे का नाही याच्याशी तुम्हाला मला देणं घेणं नाही, कारण कोणताही रशियन नागरिक काय माझ्या बाजारगप्पा ऐकणार नाहीये, त्याला मराठी येत आहे की नाही या भानगडीत मी जात नाही, परंतु तो काही माझा मतदार नाही किंवा आपण त्या देशातले गुंतवणूकदार नाही. निवडणूक झाली आहे ही गोष्ट खरी. तसंही पुतीननं ते स्वतः तहायात राष्ट्राध्यक्ष राहतील अशी रशियन घटनेमध्ये आधीच नोंदणी करून दुरुस्ती करून घेतलेली आहे. त्यामुळे रशिया हे गणित की जो ज्याच्याकडनं मी फार मोठ्या प्रमाणावर तेलाची आयात करतो तो मार्ग स्थिर आहे. म्हणजे मागाचा दोन रुपये भावाची गणितं सोडली तर एक गोष्ट अत्यंत उघड आहे की मतमोजणीचा शेवटचा टप्पा सत्तावीस मे दोन हजार चोवीसला पुरा होणार आहे. सत्तावीस मेला रात्री तेल कंपन्या ह्या दोनाची दामदुपटीनं वसुली केल्याशिवाय राहणार नाहीत. त्यामुळे सत्तावीस मे ते चार जून गणितं वेगळी असतील. आणि तसंही आजपर्यंतचा विशेषतः एकोणीसशे चौऱ्याण्णव नंतर एकोणीसशे शहाण्णव नंतरचा आपल्या देशातल्या निवडणुकांचा इतिहास असा आहे की आचारसंहिता सुरू होते ते पहिले दोन दिवस शेअर बाजार अस्थिर असतो. तो झाल्यापासून साधारणपणे एखाद दिवस निर्देशांक मागे पुढे होणार नाही अशातला भाग नाही, पण आचारसंहिता जाहीर झाल्यापासूनच्या दुसऱ्या आठवड्यापासून मतदानाचे पहिल्या मोजणीपर्यंत शेअर बाजार प्रचंड वेगानं वाढतो. मतमोजणीचा पहिला टप्पा ते मतमोजणीचा शेवटचा टप्पा शेअर बाजार धीमेपणाने वाढतो आणि प्रत्यक्ष मतमोजणीच्या दिवशी कोणीही बहुमताच्या दिशेनं वाटचाल करत असू दे नाही तर पिछाडीवरती असू दे, त्या दिवशी शेअर बाजार कोसळतो. आणि मग जर एखाद्या पक्षाला, एखाद्या सरकारला, एखाद्या आघाडीला निर्विवाद बहुमत मिळालं तर मतमोजणीपासून शपथविधीपर्यंत तो पुन्हा वाढतो. शपथविधीच्या दिवशी तो खाली होतो, खालती येतो आणि मग पूर्ण मंत्रिमंडळाची पहिली बैठक झाली की शेअर बाजार खरा रंग दाखवतो. हे चक्र मनापासून लक्षात ठेवण्याजोगं आहे. आणि मग याची ज्या वेळेला आपण आंतरराष्ट्रीय घटकांशी सांगड घालतो त्याच्यामध्ये फक्त रशिया हा घटक नसतो. जशा आत्ता मे महिन्यामध्ये आपल्या देशामध्ये अगदी एप्रिलपासून आपल्या देशामध्ये मतमोजणीला मतदानाला सुरुवात होणार आहे, तो काळ संपतो ना संपतो तर आंतरराष्ट्रीय अर्थकारणातला महत्त्वाचा खेळाडू अमेरिका यांचीही गणित आहेत, त्यांच्याकडेही राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुका आहेत. त्या निवडणुकीची तर गणितं आणखीन वेगळी असतात. ती केवळ बायडेन निवडून येतो का ट्रम्प निवडून येतो अशी नसतात, हे लक्षात घ्यावं लागेल. कारण मुळात अमेरिका ही द्विपक्षीय लोकशाही आहे. आता द्विपक्षीयला लोकशाही म्हणायची की नाही असल्या तांत्रिक गोष्टीत जाऊया नको, कारण आपला बाजारगप्पा अर्थकारणाशी संबंधित असतात. आणि मग अशा अमेरिकेला जगाला लोकशाही शिकवायचा अधिकार आहे का, हा तर एक आणखीनच वेगळा प्रकार आहे. परंतु एका वेगळ्या अर्थी ती लोकशाही अशासाठी आहे की आपल्या इथे जसं होतं की हा उमेदवार तो उमेदवार, तशी गणितं इतकी सोपी तिथं नसतात. तिथे त्या त्या पक्षामधनं सुद्धा आधी त्याला आपल्या पक्षांतर्गत प्रतिस्पर्ध्यांना हरवून पक्षीय उमेदवार ठरता येतं. बायडेन अशा पद्धतीनं त्याच्या पक्षातल्या त्याच्याच प्रतिस्पर्ध्यांना हरवून तो आता उमेदवार म्हणून नक्की झालाय. तोच प्रकार डोनाल्ड ट्रम्पमध्ये झालाय. डोनाल्ड ट्रम्पच्या बरोबरीने त्याच्याच पक्षातून एक प्रतिस्पर्धी म्हणून जी मूळच्या भारतीय वंशाची गेल्या कित्येक पिढ्या आणि वर्ष जी स्त्री अमेरिकेत आहे, आपणच म्हणतो ती भारतीय बिरतीय आहे, ती म्हणते की नाही हा प्रश्न वेगळा आहे. ऋषी सुनक सारखा अनुभव वारंवार येतो, ती गोष्ट वेगळी. परंतु एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की त्या स्त्रीनं अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये पहिली दोन राज्य जिंकलेली असताना सुद्धा डोनाल्ड ट्रम्प यांच्या समर्थनार्थ आपली उमेदवारी मागे घेतली. हा शब्दप्रयोग महत्वाचा आहे. तिने जर सांगितलं असतं की नाही मी हरते म्हणून मी मागे घेते तर गोष्ट वेगळी. तिनं जाहीर करताना, माघारी जाहीर करताना असं म्हणलं की डोनाल्ड ट्रम्प यांच्या समर्थनार्थ ती उमेदवारी मागे घेते. याचा अर्थ येणाऱ्या अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये जर डोनाल्ड ट्रम्प निवडून आले तर या महिलेला एक वेगळं स्थान मिळू शकतं. मग ते भारतीय भारतीय वगैरे जे प्रेम चालू होईल, इथनं तिची ओटी भरायला नाही गेले म्हणजे मिळवलं, असल्या प्रकारामधली जी गणितं असतात त्यातनं एक गोष्ट नक्की की निदान आपल्याला known devil is better than unknown god अशी गणितं असतात. या संपूर्ण निवडणुकांच्या काळामध्ये आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये ज्या पद्धतीची गणितं असतात त्याचा वाढता प्रभाव लक्षात येतो. अमेरि रशियाच्या राष्ट्राध्यक्षपदी निवडून आल्या आल्या पुतीननी केलेलं विधान ह्या दृष्टीनं फार महत्त्वाचं आहे. आता पुतीन त्यांच्या राज्यात निवडून आला ही गोष्ट वेगळी, नक्की. कोणत्याही परिस्थितीत तो अमेरिकेत राष्ट्राध्यक्ष होऊ शकत नाही ही गोष्ट नक्की. कोणत्याही परिस्थितीत रशिया अमेरिकेमध्ये सैन्य घुसवू शकत नाही किंवा ताबा घेऊ शकत नाही ही गोष्ट नक्की. तरीसुद्धा आपल्या बोली भाषेमध्ये म्हणतात तो शब्दप्रयोग सभ्यतेचे संकेत पाळायचे म्हणून मी इथे उच्चारत नाही, पण तुम्हाला तो कळलाय. या माणसानं पहिलं विधान काय केलं की ट्रम्पपेक्षा बायडेन निवडून आलेले बरे, कारण ते जास्त अनुभवी आहेत. ही नसती उठाठेव कोणी सांगितली. सरळ गणित असं आहे की ट्रम्प असू दे, आपला देश असू दे किंवा पुतीन असू दे, तिथे जर ट्रम्प निवडून आला, इथे मोदी निवडून आले आणि तिथे पुतीन निवडून आलेलाच आहे, तर अशा परिस्थितीमध्ये तीन राजकीय दृष्ट्या कम्पॅरेटिव्हली तुलनात्मक सक्षम आणि सबळ माणसं येतात. गमतीने म्हणायचं झालं तर हे तिघं इतके सक्षम आहेत की पुढच्या घटकेला घटनेला घटकाला ते काय करणार आहेत याची जरासुद्धा थांगपत्ता लागू न देता हे शांतपणे राज्यकारभार करतात. तुलनेनं बायडेन हा वीक कॅन्डिडेट आहे असं त्याला सांगायचं आहे. म्हणजे एक वेळ पुतीनना किंवा मोदींना ट्रम्पला पॉकेट करण्यापेक्षा सुद्धा बायडेनला पॉकेट करणं सोपं जाईल असं त्यांना सुचवायचं आहे का, याचा विचार करावा लागेल. विशेषतः ज्या पद्धतीनं जगाच्या पटलावरती आत्ता युद्ध आहेत, मग ते रशिया युक्रेन असेल, इस्रायल हमास असेल, लाल समुद्र असेल, पाकिस्तानच्या वेगवेगळ्या भागांवरती होणारे हल्ले असतील, आता निवडणुकांचे पडघम वाजायला लागल्यानंतर त्यातही रशियामध्ये पुतीन राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर युक्रेननं जयशंकरला भेटणं याची गणितं लक्षात घेऊ. मग आता जर चार जून दोन हजार चोवीस नंतर मोदी जयशंकर हे कॉम्बिनेशन पुन्हा एकदा पंतप्रधान आणि परराष्ट्र मंत्री म्हणून होणार असेल तर ही गणितं वाढू शकतात का याचा विचार करू. आणि मग त्याच्यात जेव्हा आपल्या देशाच्या संरक्षण क्षेत्राचं, आपल्या देशाच्या राष्ट्रीय विकासामध्ये, आपल्या देशाच्या राष्ट्रीय आर्थिक प्रगतीच्या दरामध्ये वाढता सहभाग असतो तेव्हा ही गणितं असतात. आणि निवडणुका आणि शेअर बाजार या विषयावरती बोलत असताना या भागामध्ये फक्त आपण भांडवल बाजाराचा विचार केला, पण याचा परिणाम हा बहुतांश वेळेला फिक्स्ड इन्कम सेक्युरिटी किंवा ठराविक उत्पन्न याच्यावरतीही करता येऊ शकतो. पण त्याची चर्चा बाजार गप्पांच्या पुढच्या भागामध्ये करू. तोपर्यंत इथेच समारोप करतो. मनपूर्वक धन्यवाद.